सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
ढिगाऱ्याखाली दबल्याने 2 मजूर गंभीर. जामनेर पंचायत समिती इमारत पाडताना घटना, 5 कामगार किरकोळ जखमी. जामनेर शहरातील वाकी रस्त्याजवळील जुनी जीर्णावस्थेत असलेली पंचायत समितीची इमारत पाडण्याचे काम सुरू असताना अचानक बांधकामाचा ढिगारा अंगावर पडल्याने 7 ते 8 मजूर दाबले गेले. मात्र सर्वांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. त्यातील 2 मजूर गंभीर जखमी झाले असून 5 कामगारांना किरकोळ दुखापत झाली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळच्या 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार नानासाहेब आगळे, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार, गटविकास अधिकारी श्री कृष्णा इंगळे, पोलीस कर्मचारी, नगरपालिका कर्मचारी, शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, भाजप तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर, गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे व इतर पक्षाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते घटनास्थळी धावून मदत कार्य सुरू केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जामनेर, जळगाव.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.